महाराष्ट्राला दुःखाच्या सागरात लोटणारी एक दुःखद घटना आज झालेली आहे. अजित पवार माननीय उपमुख्यमंत्री यांचा आज सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी baramati विमानतळावर V T double S K क्रमांकाच्या एल जे फोर्टी फाईव्ह प्रकारच्या चार्टर विमानाने प्रवास करताना लँडिंगच्या वेळी अपघात होऊन त्या विमानाला आग लागली व त्यात त्यांचा मृत्यू झाला. अजित पवार विरोधकांपासून तर सत्ताधाऱ्यांपासून प्रत्येक ठिकाणी चर्चेत असलेलं व्यक्तिमत्व होतं, परंतु त्यांचा आजचा हा दुर्दैवी निरोप आपल्या सर्वांनाच फार जड करून गेलेला आहे, जवळच्यांना, विरोधकांना, सर्वांनाच. कारण माणूस म्हणून ते एकदम खुल्या विचारांचे आणि स्पष्ट वक्ते होते. त्याचबरोबर त्यांचा जीवनात सतत त्यांनी जनसेवेला वाहून घेतलेलं होतं व त्यासाठी ते नेहमी चर्चेत असायचे आणि प्रसिद्धी माध्यमातून व इतर विरोधकाकडूनच नेहमी त्यांच्यावर टीका व्हायची, पण त्या टीकेलासुद्धा हसत हसत ते सामोरे जाऊन विकासासाठी झटायचे, असं त्यांचे एक जवळचे कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितलेलं असून त्यांचा खरा जो बालपणाचा काळ आहे तो म्हणजे त्यांचं गाव होतं baramati तालुक्यातील काटेवाडी. मात्र त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली म्हणजे प्रवरा या त्यांच्या आजोळच्या गावी झाला व त्यांचे दहावीपर्यंत शिक्षण तिथेच झाले आणि महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी मुंबईत पूर्ण केले व सहकारी संस्थेमधून सामाजिक आणि राजकीय कार्याला त्यांनी सुरुवात केली. एकोणावीसशे ब्याऐंशीला त्यांनी खऱ्या अर्थानं राजकारणात प्रवेश केला. विशेष म्हणजे ते सामाजिक कार्य करतानाच पाणीपुरवठा, जलसंपदा, ग्रामविकास, पाणीपुरवठा, पाटबंधारे, ऊर्जा, कृषी, अर्थ आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचं फारच चांगल्या पद्धतीचं काम होतं. आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांचं एक वेगळी भूमिका आपल्याला पाहायला मिळाली, ती म्हणजे ते बारामतीमधून लोकसभेवर निवडून आले होते. मात्र त्यांचे काका व महाराष्ट्राचे नेतृत्व जाणते राजे शरद पवार यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर शरद पवार पी व्ही नरसिंहराव सरकारमध्ये संरक्षण मंत्री झालेले होते. तर अजित पवारांचं जे कार्य होतं त्या कार्याला वेगवेगळ्या पद्धतीने जरी बघितलं तरी त्याच्यात शंभर टक्के जनविकासाचा हेतू त्यांच्या डोक्यात होता आणि तो सदैव राहत आलेला होता. परंतु आजची बातमी खरोखरच मनाला वेदना देणारी आहे. ते जे स्वप्न होतं त्यांचं विकासाचं असेल, महाराष्ट्राच्या ब सामाजिक ऐक्यासाठी असेल, समतेसाठी असेल, राजकीयदृष्ट्या ते जे खंबीरपणे सामोरे जायचे त्या गोष्टीसाठी असेल, तर हे असं व्हायला नको होतं असं प्रत्येक माणसाला, प्रत्येक मनाला वाटतंय. आणि बऱ्याचदा त्यांनी आर्थिकदृष्ट्यासुद्धा महाराष्ट्राची भूमिका प्रत्येक वेळेस मांडली. बऱ्याचदा ती लोकांना चांगली वाटली नाही, परंतु ते खरं आर्थिकदृष्ट्या आपलं महाराष्ट्र कुठं आहे याच्याबद्दल सांगत गेलेले. आणि प्रत्येक वेळेस त्यांनी सत्य सांगताना हा विचार केला नाही की लोकांना काय वाटेल किंवा काय नाही. महाराष्ट्राचं जे चित्र होतं ते, आणि हे करतानाही ते त्या बाबतीत पुढाकार का घ्यायचे, कारण लोकांच्या जीवनात परिवर्तन करण्याचं त्यांचं मेन ध्येय होतं. तर अशा अजित पवारांना विनम्र अभिवादन.